रामदास कदम यांना आज जे वैभव प्राप्त झालंय ते फक्त शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे मिळालंय. रामदास कदम यांनी महायुतीला घरचा आहेर दिलाय. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जनता रामदास कदम यांना त्यांची जागा ही दाखवून देईल. रामदास कदम यांना उद्धव ठाकरे यांच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, अशी प्रतिक्रिया राजन साळवी यांनी दिली आहे.
कदम हे शिवसेनेतून शिंदे गटाच्या माध्यमातून भाजपच्या परिवारामध्ये आलेले आहे आणि म्हणून मला असं वाटतं रामदास कदमांनी हा भाजपला ह्या संपूर्ण असलेल्या त्यांच्या महायुतीला घरचा आहेर दिलेला आहे. आणि मग त्यांनी आहेर दिल्यानंतर ही आपली कोकणातली असेल, राज्यातली जनता दोन हजार चोवीस सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची त्यांना जागा दाखवेल आणि यांचं भांडण हे आता सुरुवात झालेलं आहे आणि भांडण त्यांचं त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरणार आहे. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेना इंडिया असेल, महाविकास आघाडी आपलं यश दाखवेल, आम्हाला विश्वास आहे.